काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शाहिद हमजा मुलानी, राहणार तेरखेडा.
बरं. काय विषय झाला नेमकं काय?
दिनांक 7/2/2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता माझ्या दुकान शाहिद ट्रेडर्स या नावाने सिमेंटचा आणि सळईचा व्यवसाय करतो आहे मी सर.
बरं.
तर संध्याकाळी 7 वाजून 4 मिनिटांनी एक इसम माझ्या दुकानात आला आणि माझ्या टेबलच्या ड्रायव्हरमधील लॉक तोडून त्याने जवळपास माझ्या दिवसभर पूर्ण सिमेंट विकलेली रक्कम 1,11,000 रुपये हे लोखंडी रॉडने तोडून, ड्रायव्हर तोडून तो पैसे घेऊन निघून गेला.
बरं, किती वाजताची घटना आहे?
हे 7 वाजून 4 मिनिटाची रात्रीच्या.
रात्रीच्या. बरं, मग पुढं काय ती घटना तुम्हाला कशी काय कळली मग नेमकं?
मी फ्रेश होण्यासाठी एक 6 वाजून 55 मिनिटांनी माझ्या घर इथं राहती, घर मागं आहे दुकानाच्या मागं, तर मी त्या ठिकाणी फ्रेश होण्यासाठी घरी गेलो आणि फ्रेश होऊन खाली येऊन बघतोय तर माझं टेबलाचं ड्रायव्हरचं लॉक तोडून एका इसमाने 1,11,000 रुपये,
एक जणच होतं, कसं काय कळलं तुम्हाला?
ते कारण CCTVमध्ये माझ्या दुकानाच्या समोरील बाजूस मी CCTV लावलेली आहे, त्याच्यामध्ये मी निदर्शनास असं आलं की एकच माणूस होता म्हणून.
हं, हं. मग पुढं काय केलं?
नंतर ते मी व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर जवळपास कोणी आपल्या संपर्कातलं किंवा गावातील कोणी व्यक्ती आहे का हे मी काल 8 तारखेला थोडंसं बघितलं आणि नंतर आज सकाळी 9/2/2024 रोजी मी कंप्लेंट FIR दाखल केली येरमाळा पोलीस स्टेशनला.
कुठं? बरं, पुढं काय झालं? पोलीस वगैरे आले होते?
पोलीस वगैरे येऊन गेले, तपास करून गेलेत.
हं, हं. मग पुढं काय आता काय तुम्हाला काय वाटतं मग आता हे प्रकरणामागे याचं काय वाटतं? दिवसा असा प्रकार
काय आता प्रशासनाला एवढीच आमची विनंती आहे की प्रशासनानं ह्यात चांगलं लक्ष घालून त्या इसमास तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई करून आम्हाला योग्य न्याय मिळवून द्यावा.
आणि दिवसात दिवसात चोरी झाली म्हणायचं ना 7 वाजले म्हणजे.
हा 7 वाजताच सर चोरी झाली.
मग त्याच्याबद्दल काय वाटतं?
ह्याच्यामुळं आमच्या गावातील जे बी व्यापारी वर्ग आहे तो या कृत्याने घाबरून गेलेला आहे.
हं.
तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तात्काळ यांनी योग्य निर्णय किंवा त्याला हुडकून योग्य ती कारवाई करावी.